मी डॉक्टर संजय भोर, उद्योजक, भोर इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड येथे कंपनी आहे, शिवणे येथे कंपनी आहे.
सर, आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं आहे. तर कसं वाटतं तुम्हाला आणि कसा प्रतिसाद होता?
ना, रक्तदान शिबिर आम्ही दरवर्षी आयोजित करतो. गेले 12 वर्ष आम्ही हे करत आहोत. हे 13वं वर्ष आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतो आम्हाला.
काय सर, एकंदरीत अनुभव कसा आहे उद्योजक क्षेत्रात तुम्ही एवढ्या वर्ष काम करता आणि नवयुवकांना काय तुम्ही मार्गदर्शन करणार, काय संदेश देणार उद्योगधंद्यात येताना किंवा नोकऱ्यांच्या बाबतीत कसं तुम्ही काय मार्गदर्शन करणार येणाऱ्या पिढीत?
मार्गदर्शन असं आहे की उद्योगधंद्यामध्ये कष्ट खूप आहे, रिस्क खूप आहे, पण एकदा ती पार केली की पुढचं आयुष्य सुखकर आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी उद्योगधंद्यामध्ये यावे ही माझी इच्छा आहे.
आणि मराठी उद्योजक जे आहेत, मराठी उद्योजक त्या मानाने कमीच आहेत आणि तुम्ही आता एक यशस्वी उद्योजक म्हणून आहात. काय वाटतं तुम्हाला, मराठी पोरांनी, मराठी तरुणांनी उद्योगधंद्याकडे वळावं का नोकरीकडे जावं?
नाही नाही, मी तर म्हणे तरुणांनी उद्योगधंद्याकडेच वळावं पाहिजे.
आज पूर्वीपेक्षा आज खूप म्हणजे स्टार्टअप वगैरे ज्या योजना आहेत किंवा पंतप्रधान योजना वगैरे आहेत, तर पूर्वीपेक्षा खूप संधी आहेत असं वाटतं का तुम्हाला?
हो हो, आता संधी खूप चांगल्या आलेल्या आहेत, त्यामुळे लोकांनी ह्याच्याकडे वळायला पाहिजे.
रोजगारकडे येताना काय म्हणजे रिस्क असतील, काय म्हणजे खबरदारी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
रिस्क अशी जास्त नाही आहे. व्यवस्थित काम तुम्ही केलं, चोखप्रमाणे काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्हाला यश नक्की आहे. तर तुम्ही उद्योगधंद्याकडेच या.
आणि तुम्हाला काय वाटतं म्हणजे आजच्या तरुण पिढीकडे जे म्हणजे कमतरता आहे की जे ते एक म्हणजे एखाद्या ध्येयाला ते धरून राहत नाही शेवटपर्यंत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
आजच्या तरुण पिढीला फास्ट मनी पाहिजे आहे. त्यांना वाट बघायची नाही आहे किंवा वेट करायचा नाही आहे कोणत्या गोष्टीचा. त्यांना फास्ट मनी पाहिजे. तर फास्ट मनीकडे न पाहता रेग्युलर मनी कसा येईल हे बघणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी कष्ट करणं महत्त्वाचं आहे.
सर, 30 वर्ष मागं वळून पाहताना आणि आज काय एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, तुमचा प्रवास कसा वाटतो?
खूप चांगलं वाटतं.
कसा खडतर होता का कसा होता सर?
नाही, खडतर तर होताच, पण चांगलाही होता आणि आता खूप व्यवस्थित आहे.
सर, ग्रामीण भागातून येऊन एक यशस्वी उद्योजक शहरात तुम्ही नाव कमवलं, कसं वाटतं तुम्हाला?
खूप चांगलं वाटतं.
याच्या मागे प्रेरणा कोणाची होती? आई वडील किंवा कोण, नेमकं काय मित्रमंडळी किंवा नेमकं काय तुम्हाला?
ना, आई वडिलांची प्रेरणा, बाकी काय असणार.
हां.